नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडा प्रेमी, बैलगाडी प्रेक्षक ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं कोरेगाव हिंदकेसरी मैदान उद्या 2 मे कोरेगाव येथे संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल होणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट दुपारीच काढण्यात आले आहेत. परंतु मित्रांनो, या लाईव्ह लॉट्समध्ये गटाच्या चिठ्ठ्यांमध्ये फक्त पावती क्रमांक सांगितले, त्याच्यामुळे कोण कोणत्या गटात पडणार याबद्दल अजून काहीच अपडेट नाही आहे. उद्या पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि नक्कीच भैयांनी सर्जाचं टॉपचं नियोजन केलं आहे. तर मित्रांनो, उद्या सर्जा कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा साखरवाडीचा बावऱ्या, ज्याने मित्रांनो मागच्याच मैदानात चिमण्यासोबत एक नंबर केला होता, अमित शेठ भाडले यांच्या चिमण्यासोबत. तुफान असं स्पीड आहे साखरवाडीच्या बावऱ्याला सुद्धा, त्याच्यामुळे सर्जा आणि बावऱ्या ही जोडी नक्कीच जबरदस्त पळेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.